मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
नमस्कार, LewaJagat न्यूजच्या संध्याकाळीच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आजच्या दिवसभरातील ठळक घडामोडी घेऊन आलो आहोत आम्ही. चला सुरुवात करूया आजच्या प्रमुख बातम्यांनी. ठळक घडामोडी. एक. चोपडा ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई, काळविटाच्या मांसासह दोघे जेरबंद. दोन. सावदा नगर परिषदेत NAMASTE योजनेअंतर्गत जनजागृती कार्यक्रम, स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या आरोग्य आणि सुरक्षेवर भर. तीन. भुसावळात स्टेशन रोड बंद, प्रवाशांची चांगलीच कोंडी, बसेस वळवलेल्या आहेत. काही मार्गांवर भाडेवाढ झाली आहे, काहींना दिलासा देण्यात आला आहे, तर काहींना यामुळे फटका बसला आहे. बातमी क्रमांक एक. चोपडा ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई, काळविटाच्या मांसासह दोघे जेरबंद. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे एक मोठे धाडसत्र राबवले. या कारवाईत काळविटाचे मांस आणि दोन शिंगांची तस्करी करणाऱ्या दोघा आरोपींना अटक करण्यात आली आहे. मध्य प्रदेशातून आलेले हे दोघे जण मोटरसायकलवरून काळविटाचे मांस आणि शिंग घेऊन वैजापूरकडे जात असताना पोलिसांनी त्यांना अडवले. तपासणी दरम्यान त्यांच्या बॅगेत काळविटाचे मांस आणि दोन शिंगे आढळून आली. आरोपींविरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील चौकशी वन विभागाकडून सुरू आहे. वन्यजीवांची तस्करी हा गंभीर गुन्हा असून पोलिसांच्या तत्परतेमुळे हा गुन्हा उघडकीस आला आहे. बातमी क्रमांक दोन. सावदा नगर परिषदेत NAMASTE योजनेअंतर्गत जनजागृती कार्यक्रम.
हे कोण रे?
सावदा नगर परिषद मार्फत केंद्र शासनाच्या NAMASTE National Action for Mechanised Sanitation Ecosystem या योजनेअंतर्गत स्वच्छता कर्मचाऱ्यांसाठी एक विशेष जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हा कार्यक्रम सोळा जुलै रोजी सावदा नगर परिषद कार्यालयात पार पडला. मुख्याधिकारी भूषण वर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमात कचरा वेचक, सेप्टिक टँक व सीवर लाईनमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांना NAMASTE योजनेबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. या कार्यक्रमात कार्यालय अधीक्षक प्रमोद चौधरी, स्वच्छता निरीक्षक राठोड, शहर समन्वयक अरुणा चौधरी यांच्यासह अनेक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे एक. स्वच्छता कर्मचाऱ्यांचे आरोग्य आणि सुरक्षा सुनिश्चित करणे. दोन. यांत्रिकीकरणाद्वारे त्यांचे काम सोपे करणे. तीन. आणि त्यांचा सामाजिक समावेश वाढवणे.
सावदा नगर परिषद या दिशेने सक्रियपणे पावले उचलत आहे. बातमी क्रमांक तीन. भुसावळात स्टेशन रोड बंद, प्रवाशांची चांगलीच कोंडी. बसेस वळवल्या आहेत, काहींना दिलासा देण्यात आला आहे तर काहींना फटका बसला आहे. भुसावळ शहरात स्टेशन रोडचे काँक्रिटीकरणाचे काम बुधवारीपासून सुरू झाल्यामुळे शहरात वाहतुकीचा मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. एस टी बसेसचे मार्ग वळवण्यात आले आहेत. जामनेर रोडनं जाणाऱ्या बसेस आता वरणगाव रोड, सायली हॉटेल, महामार्ग, नाहटा चौफुली मार्गे जात आहेत. दर फेरीला अंदाजे बारा ते साडेबारा किलोमीटरचा जादा प्रवास होत आहे. परिणामी बसेसला अर्धा ते पाऊण तास उशीर होतोय. यावल, रावेर, चोपडा, शिरपूर, जळगाव, जामनेरकडून येणाऱ्या बसगाड्यांच्या भाड्यात रुपये वीस ते एकवीस रुपयांची वाढ झाली आहे. परंतु काही मार्गांवरील प्रवाशांना दिलासा देण्यात आला आहे. भुसावळहून बोदवड, मुक्ताईनगर आणि वरणगाव फॅक्टरीकडे जाणाऱ्या बसचे भाडे जसेच्या तसे ठेवण्यात आले आहे. तसेच गांधी पुतळा किंवा पांडुरंग टॉकीज इथून बस पकडणाऱ्यांना वाढीव भाडे लागू होणार नाही. दुसरीकडे स्टेशन रोड बंद असल्याने शहरातील गाड्या व्ही एम मंदिर, सराफ बाजार, शीन मंदिर, गाझी प्लॉट या मार्गांवर वळवण्यात आल्या आहेत. हे रस्ते अरुंद असून अतिक्रमण आणि रिक्षांच्या मुजोरीमुळे वाहनांची कोंडी होत आहे. नागरिक वैतागलेले आहेत. शाळेत, ऑफिसला वेळेवर पोहोचणे अवघड झालं आहे. प्रशासनाने लवकरात लवकर योग्य नियोजन करून वाहतूक सुरळीत करावी अशी जोरदार मागणी होत आहे. हे होते आजच्या काही महत्त्वाच्या बातम्या.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा.
आपल्या भागातील अशाच ताज्या, विश्वसनीय आणि लोकाभिमुख बातम्यांसाठी पाहत रहा LewaJagat न्यूज.
बघत रहा LewaJagat.
LewaJagat न्यूज, आवाज तुमचा, प्रश्न तुमचे, मार्गदर्शन आपले.
धन्यवाद.